हा.
कमंडलू भरून घेतला महादेवानं. पार्वती पशारी हाक मारली, का ग तू पाणी मागावून या महादेवानं न द्यावं का?
हो ना मा, तुम्ही नाही देणार तर मला कोण देईल?
चाल जीवाला लागेल एवढं पाणी पिन, लवकर निघ आता पुढे, उद्या खूप लांब जायचं हिंगोलीच्या पराड.
आता माय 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 कारभारी, काय काळ्या चार पाणी आणलं, काय थंडीगार सावली.
हा. हो.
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 तुम्ही काही म्हणा, मला आता भूकही लागली.
अरे अरे, हिचं तर गाणं वाढलं किंवा आता.
येऊ नको म्हणलं तर बोजा बांधीन बेळ्यात जाऊन उभी राहते.
काल एकदा घरी जेवली होती माय मी.
आज चल वचल,
या जानापुरीला मी आणीनं गेलो, लांब तंगड्या करून उभी राहिली त्या मोटरसायकलीपाशी.
हो माय, काल एकदा घरी जेवली होती माय मी.
आज चल वचल ती बी.
हो, तो बंदच होते इथे यातलं.
पुन्हा तुम्ही मला येऊ द्यायची नाही म्हणून मी डबल जेवलीच नाही.
दुनियावर ताणे सहन करायची नाही आणि भूकही सहन करायची नाही.
नाही नाही नाही, तुम्ही काही म्हणा, मला लय भूक लागली.
पण मला काय म्हणायचं, नाचारी असा पण विचार पाहिजेत.
काय विचार विचार त्याचा संसार, तिथं संसार नाही.
ज्या घरामध्ये विचार, जिथे विचार नाही, तू तरी माझ्या मनावर राहणार तर मला तरी तुझ्या मनावर राहू दे.
नाही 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 कारभारी, तुम्हीच माझ्या मागे या, मी बायको तुमच्या मागे येणारच नाही.
आता तुझ्या माग न येऊन मी करू काय?
लोंबलेले कद्दू खासान काय?
तुला कदू सापडला का?
काय खासान मग?
स्वयंपाक करायचा?
असं आहे कारभारी, मला काय वाटेल, आपण जरासा स्वयंपाक कराव, आपण दोघं नवरा बायकोने जेवाव, नंतर या माळाच्या पलीकडे निघून जाव.
बर, हा मग कर बरं लवकर लवकर स्वयंपाक.
स्वयंपाक करायला का रे?
हा,
हा मयानाच्या दोन टाकावं तांब्यावर पाणी पिन खाईन म्हणून हात कोरभर.
तुझी बायको कोट गेली?
बाळात पणाला गेली.
बाळातपणाला गेली.
ही येळ होती का?
तुमच्या बायकोच्या हाताला जरा सवय हो.
जेवायला यायचं का मग? किती ये मग स्वयंपाक करायला होतो 4 वाजता.
सवय तुमच्या बायकोच्या हाताला जरा. चारला अगोदर हात धुवून येतो, आंघोळ येतो येतो.
4 वाजता ये, लवकर ये. सध्या तिच्या हाताला खरूच आहे.
ए नका हो, ते तुमचं दुखणं तुमच्याकडेच राहू द्या.
ये ना जेवायला ये.
नाही, नका नका नका
तिच्या हाताला लय चव आहे रे.
असं आहे कारभारी,
नका नका.
हा
घंटा लागते मला पार्वती म्हणायला.
हा
हा,
अहो इथला एका या लक्ष्मीला मी एका बाईला स्वयंपाकाला ऐकत नाही, एकाही बाईला स्वयंपाकाला ऐकत नाही.
या बायाला मला कल्पना आहे, खरंच तू या जानापुरीच्या बायाला स्वयंपाकाला ऐकत नाही.
हा, अहो ऐकतच नाही.
या बायाला स्वयंपाकाला ऐकत नाही म्हणून तर तुझ्यावर घंटी हलवायची येळ आली.
अहो महाराजा देवानं दिली व
हो,
हा, देव भयकला
घे म्हणला घंटीन घुस म्हणा जाना कर जागरण.
घुस म्हणला जाणापुरी कर जागरण.
मयाची व जागरण होईन गेलं.
लय चातुर.
लय चतुर
काय सांगा मंडळी, या बहादरणीच्या हातचा स्वयंपाक कोण्या बहादरानं खावा?
त्यांना हग्गाय जावा. इतकी तर चांगली करते पा स्वयंपाक ही.
कारभारी, त्याच्या नादी नका लागू तुम्ही, त्याच्याकडे पाहू नका तुम्ही, मयाकडेच पहा.
हो, हिच्या नादी लागा पा सध्या. हो, हिच्याकडेच पहा.
हा, तुझ्याकडे पाहून तर असं झोपडं उकळी झालंय.
कारभारी, घंटा लागते मला पार्वती म्हणायला. इथला एका बाईल मी स्वयंपाकात ऐकत नाही.
हा हा,
तुमच्या मन पसंतीचा स्वयंपाक करून तुम्हाला मी जेवू घालते माय.
कर बरं स्वयंपाक मग.
तुम्हाला आवडते ते सांगा मला.
असं आहे,
हो
जवळजवळ आजचा कार्यक्रम औंधाच्या वर्षातला 145वा कार्यक्रम आहे बरं मंडळी. त्याच्यात प्रवासामध्ये संसारामध्ये खूप काही अडचणी येतात. त्या अडचणीला तोंड द्यायचं आणि साथ करायचे कार्यक्रमामध्ये. रात्री कार्यक्रम माझा हिंगोलीजवळ होता. कार्यकर्त्याचं म्हणणं आलं की 9 वाजता येत असे आले पाहिजेत बाबा तुम्ही. आता काय धाव असेल त्या जीवाला माहिती, धाव तुम्हाला सांगल्यानं भरती होणार नाही मंडळी. धावत धावत इथपर्यंत आले, आले आंघोळी केल्या, जेवण केले आणि आराम झाले का? नाही. कारण काय, हे मार्ग दाखवण्यासाठी हा थोडंसं स्वतः व्यथा भोगावं लागते बरं का मंडळी. लोकाला जर सांगायचं जर असेल तर आपल्या घराची राख लावावं लागती, तेव्हा लोकाला सांगा येतंय की तुम्ही असं करा पोर हो, नाही तर इकडं तुम्हाला बरं मध्यान सांगायचे तुमचे पैसे उठायचे आणि मजल्यावर मजले 3 टाकायचे का? नाही, अगोदर आपलं घर फुकून द्यावं लागते आणि मग लोकांच्या घराला स्वतःनच पहा किंवा आता घेणार देणार, आता जानापुरीला लागलंच की आता काम म्हणून काम नाही. या 2-3 वर्षात आमची संगत नसती झाली तर पहिलाच काळ बरं होता काय की आता त्याला किती कष्ट व्हायले, 2-4 दिवस मोडायले, पट्या करावं लागायल्यात.
झोपा मोडायली.
ते दगडगावचा पाहुणा तिथून बेजार व्हायला येतं, ते काय वाटलं खिचडी <laughs> ते बिचारे खिचडी वाटून वाटून परेशान.
खिचडी खिचडी आपल्या तर दिलीच नाही.
म्हणजे मलाही सुख नाही तुम्हालाही सुख नाही. पण एवढंच खरं की जन्मलो या जीवनामध्ये, या जन्माचं हे स्वार्थक आपल्या कधी पण कामी पडणार आहे, हे 100% अधिक खरं आहे बरं काय.
हा हो पडणार म्हणजे पडणार. हो
स्वयंपाक चांगला कर,
तुम्ही सांगता तसा स्वयंपाक करते कारभारी.
कर बरं मग.
तुम्हाला कोणता आवडते माय?
पुरणपोळी, पुरणपोळी
काय नका नका माहिती चिमडा कुठं पुरण घाला, वाटा घाटा, उंडा चुरा, उंडा चुरून तोडून घ्या, गोल करा, त्याच्यात पुरण भरा, इकून तिकून पुरण भरलं आणि पोळी काय लाटाय गेलं तव्यावर का नेऊन टाकली की फटकन फुटती माय. पोळी इकडे पुरण इकडे. नका वाय चिमडा दुसरा कोण
दुसरा कोणताय सांगा हो.
पोळ्या जमत नाही.
हा हा
महादेवाची पार्वती आहे नो, महादेवाच्या पार्वतीला पोळ्या कशा जमतील?
नाही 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 जमत नाही
उगा चिमडा राहते माय कोसाला जायचं म्हणजे.
अजिबात.
साधा स्वयंपाक कर, वरण चपाती, वरण चपाती.
साधा कोणता माय? काय नका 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 ना, ते गवळ्या भांड्या होतात माय. दुसरा कोणताही सांग.
दुसरा कोणता सांगा हो. बुंदी सांगा, बासुंदी सांगा, गुलाबजाम सांगा, बिर्याणी सांगा, कोणता सांगा.
महादेवाची पार्वती हे की रे मी.
काय झालं रे?
अरे माझ्या गळ्यात एवढा लिंग आहे की नाही उघडा करून ठेवते नाही, जागो लोकांना दाखवते.
झाकून ठेवल्या दिसन चला, झाकून ठेवला काय की दिसन चला लिंग आहे हा
चपात्या जमत नाही.
नका नका माय.
पुराणी काळामध्ये वराडे होते, आजच्या काळामध्ये हायब्रिड निघले, या हायब्रिडच्या तरी रोट्या करून चाल.
हो आता माय माय कारभार तुम्हाला येड तर लागलं नाही.
हा.
हायब्रिडची दशा कशी काय जात आहे का तुम्हाला माहित?
हा.
आव ताजा जर दळून आणलं त्याला घ्यावं लागते उनुनी.
हा. बर.
इकून तिकून काय उनुनी घेतलं आणि रोटी काय करायला गेलं, अर्धी राहते हातावर अर्धी जाते तव्यावर, खपा खप करवत सारखे
हा.
दुसरा कोणता सांगा हो.
दासलं.
काय मसनवटा सांगाय काय? पोळ्या म्हणलं पोळ्या नाही, चपात्या म्हणलं चपात्या नाही, जेवारीच्या तर काय दगड करून चालता काय?
अहो ए कारभारी, त्या गरीब माणसाला काय मारा लागले?
हा.
मला बायकोला एक स्वयंपाक येते,
बारक पाहून
तुला स्वयंपाक येते एक?
मला एक स्वयंपाक येते, तुम्हाला माहित नाही.
कोणता? हा.
हसता बोलता धुमत पळता.
गडबडीने एसटीला जायचा पा.
हसता बोलता धुमच पळता या जानापुरीच्या बायाला स्वयंपाक नाही जमायचा.
हा
अहो यायला कानाला ऐकलं देव स्वयंपाक कवा येईन
हसता बोलता धुमच पळता पदार्थ आहे कोणता?
तुम्हाला माहित नाही.
नाही.
शेंगुळे.
ए झिंग झिंग झिंगाट झिंग झिंग झिंगाट झिंग झिंग झिंगाट.
झालं सैराट.
त्याचं नाव आहे का झिंगाट?
हा.
का ग, किती दिवस झालं माझ्या हाताखाली नांदायली, शेंगोळी पदार्थ तू आणि काही मला चारला नाही.
बोला. ओ my, आणि तुम्ही काय मला मागितले काय कारभारी?
मी कानाने ऐकलं नाही, डोळ्याने पाहिलं नाही.
हो ना मा, तुमच्या माने तुम्हाला खाऊ घातले, तुम्ही काय मला मागता?
शेंगोळे कसे राहतात?
माय शेंगुळे चांगले राहतात खायला खमंग खुमंग.
बर.
शेंगुळ्याचं पीठ करायचं 12 बिसऱ्याचा जमा, त्याच्यामध्ये चटणी मीठ टाकायची, उंडा चुरायचा,
हा. हा. ए इटीचा कारखाना करते.
चटणी मीठ टाकायची, उंडा करायचा, चुलीवर भगुन ठेवायचं, टुळकून ते टाकायचं, ताडकन फोडणी.
हा. हो. फोडणी हिसाबांदी तुला बसायचा आकार नाही.
काऊ नाही मामी आकारान बसते.
कशी बसते दुर्गा देवी बसली.
ना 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 मी आकारान बसते.
हो, झिपरिया जाऊन घेशील.
फोडणी काय दिली कारभारी, मग करायची शेंगुळ्याला सुरुवात.
हा. कशी?
तुम्ही काय करा, नुसतं माझ्या हातावर ध्यान ठेवा, पचर पचर मधामध्ये हात घालू नका.
हो. मी कशाला घालू?
मी बाई आता स्वयंपाकाला लागायले.
हो हो.
उंडा जोडायचा, लेवाळी करायची, चक्कर करायचा, सोडा भुगण्यात उंडा जोडायचा, लेवाळी.
बर. टाकून द्यायचा उंडा पिकाचा.
ए सुगण्या, ए सुगण्या, माय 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 माय, काय धरायचा आकार आहे ग तुला?
ए सुगनिया
किती नादर धरलं होतं. अजून एकदा धर ना.
सांडरी आरेच्या परदीस पारख्या खोल डोळ्या उच कपड्या गाबुळ्या पडच्या मुंगूस तोंड्या, अरे लांब लांब लोकरच्या दांड्याला काय ते गोल काय करतो ना परदेशिया
हा बाई सुगण्या.
म्या म्हणलं हातोपाती ते आवरू लागाव, ते वाकडं करायचं, मोह गणित चुकलं की हो, मो डायरेक्ट एक्सप्रेस मनमाडच निघाली की घेणार न देणार हिच्या शेंगुळ्यात मग मुटकुळेच पडली.
कवा पारखी परदेश
माय माय माय, चले माय, चले चले माय, धर धर धर, मोड मिळून मुड काय टाकीस त्यात खातो भाजून आम्ही.
होय माग. माय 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 कारभारी, तुम्ही तितक्या दूर गेल्यावर माय मला करमत नाही.
हा. मग ते अवघड झालं की दूर गेल्यावर तुला करमत नाही, जवळ बसल्यावर मग हात गुणानं बसत नाही.
काय नाही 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 माय, तुमच्या हाताचे मागं ठेवा माय, मी बाई आता स्वयंपाक
याला हलकट आदत आहे.
नाही नाही मागं ठेवा.
बर.
उंडा जोडायचा, उंडा जोडायचा, लेवाळी करायची, चक्कर करायचं, सोडा बघण्याचा उंडा जोडायची.
हा.
आता मागं ठेवायचं.
एकदा टाकून देऊ.
रात्र तोडा तोडीत घालतीन, जेवती कधी?
गाव कारभारी, तुम्हाला येड तर लागलं नाही. आदलीचा उंडा घेतला, त्या भगुन्यामध्ये टाकला, ते शिजाव कसा, काढाव कसा, खावाव कसा?
हो. आपल्याला काही काम आहे का?
काही नाही.
उंडा पडला अदनात, रटावून जाळ घालू, उंडा शिजला, सुतानं काढून घेऊन दोघं दोघून बसतो तोडीत खात्याला.
हो. बर. हा.
बस कुत्र्यानं मसळ तोडली आणि रात्रभर चल द्या कच कच कच.
जेव्हा भूक लागली तेव्हा उंडा खायचा, जेव्हा भूक चव आलं तेव्हा.
हो.
शेंगुळे काय शिजले कारभारी, मोठी एक परात घ्यायची, थाटी लागणं वाटी लागणं शेंगुळे खायला.
हा.
शेंगुळे घ्यायचे, त्या मोठ्या परातीमध्ये टाकायचे, अर्धे घालायचे महाराज या बोटामध्ये घालायचे.
बर,
हा, पद्धत शेंगुळे खायचे, बोटामध्ये शेंगुळे घालायचे, उरलेले खिशात घालायचे.
ही पद्धत आहे का खायची? बर,
साजरा असा उची वाटा पाहता, या वाट्यावर जाऊन उभं राहायचं, इकडे शेंगुळे खाता कणका, तिकडे भांडणाचा दणका.
हा, बर. काम दोन्ही व्हायले, भांडण ऐकणं व्हायले, शेंगोळे खाणं व्हायले
हो. पुन्हा पुन्हा सरले की पुन्हा दडपायचे, पुन्हा सुरू करायचे.
हातात. बर,
घरी जायचं, 2-3 तांबे पाणी प्यायचं आणि उबडणी जायचं.
हा, उबडं काम वाकडं राहते ना, वाकडं कुठे तर असंच करते माणसाला.
ते सरळ तर देत नाही ना हो. सकाळी घडीवर 4 वाजू देत नाही, कोंबड्याला बाग देऊ देत नाही, शेंगुळ्या माणसाला हलू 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 उठवते, हलू हलू उठवतात.
हा, हा, शेंगुळे. बर, हा, हा,
शेंगुळ्यानं काय उठवलं, हातामध्ये डबा घेते, त्या मारुतीच्या माग जाते, कष्टापुढे देत की
मग असे लहान लहान लेकरं म्हणतात हाग्या हाग्या उठ, तुझ्या मागून आलं भूत.
तू महादेवाची पार्वती आहेस का मसणवट्याकडे असे?
मोकळा शेव झाला भातावर.
आधी महाशक्ती पार्वती महादेवाच्या जीवासाठी स्वयंपाक करते कसा?
कसा
अरे स्वयंपाकाला जागा पायाली पिपदरीचा पिपळा,
आला जागा पायली,
पिपळदरीचा पिपळा,
पिपदरीचा पिपळा,
पिपळदरीचा पिपळा,
खापर केळावर रांधले आणले स्वयंपाकाला निथळ,
ओ दाजी रे दाजी,
अरे कापर,
खापर केळावर रांधले आणले स्वयंपाकाला निथळ,
ओ दाजी रे दाजी,
अरे
दगड गाऊन दगड आणले चूल बनवली शीतळ,
चूल बनवली शीतळा,
चूल बनवली शीतळ,
चूल बनवली शीतळा,
माळ धावड्याहून लाकडं आणले इंगोलीचा इंगोळ,
ओ दाजी रे दाजी,
अरे
माळ धावड्याहून लाकडं आणले इंगोलीचा इंगोळ,
ओ दाजी रे दाजी,
अरे
लाटम्याच्याहून भाजी आणली करवाडीचं कराळ,
करवाडीचं कराळ,
करवाडीचं कराळ,
करवाडीचं कराळ,
शंकूर सोनाने आणल्या टाकळीचा उखळ,
ओ दाजी रे दाजी,
अरे
शेंदूर सोन्याने मिरच्या आणल्या टाकळीचा उखळ.
ओ दाजी रे दाजी.
ए गोट सांगतो खरी, सांगी सांगतो खरी, गावाचं नाव पावन मारी.
गोष्ट सांगतो खरी, सांग सांगतो खरी, गावाचं नाव पावन मारी रे रामदासी.
स्वयंपाक करू लागली आदिमाया शक्ती पार्वती.
हो.
स्वयंपाक करता करता धोपट गेलं आकाशात.
हा
आकाशात.
आकाशात धोपट गेलेलं पाहिलं कोण मंडळी?
कोणा महाराज?
त्याच गावचे राजाचे गुराखी लेकरं महान अरण्यात ढोरं चारू लागली. लाल बगीचा धोपट निघलेलं डोंगरामधून लेकरानं पाहिले, कोणीकडे काय म्हणतात?
दादा
आव
अरे तिकडे धुपड कशाचं निघायलंय?
कशाचा असेल रे दादा?
चला चला रे दादू भाई गजिया,
अरे भाई माझ्या राया होती, चला चला रे दादू भाई.
झाला
चला रे दादू भाई गजिया,
अरे भाई गाजी माझ्या राया होती, चला रे दादू भाई.
एक धावत एका पुढं गजिया,
पुढं गाजी माझ्या राया होती, एक धावत एक पुढं.
एक धावत एका पुढं गजिया.
अरे पुढं गाजी माझ्या राया होती, एक धावत एक पुढं.
अरे लाल या बागला रामा, आले लाल या बागला.
आले लढया बागला
ओ
10-5 लेकरं चालून लाल बगीच्यामध्ये आले.
आले
चंदन मारूला लागले. पाच काळा छार पाणी पाहिले. कोणी काल म्हणतात, दादा बरेच दिवस झालं गावाला पाणी नव्हतं,
दादा
नाही.
योगायोगानं पाणी आलं. काय पाणी आलं
अरे बाप रे दादा, काय पाणी आलंय?
आव हा पाणी आलं दादा.
होय रे दादा, का रे दादा, आज बरेच दिवस झाले आपल्या गावाला पाणी नाही, योगायोगानं आपल्या गावाला पाणी आले.
काय हो आलं.
खरं सांग दादा, तुला पाहू नाही का?
हाय बा, हातपाय वा हलवाय पुरतं, जीव वाचवाय पुरतं हाय बा.
कसा काय पाहतो दादा?
इथून ऑटो धरायचा, थेट नांदेडला जायचं, त्या गोदावरीच्या घाटावर उभं राहायचं आणि त्या थेट त्या गोदावरीत उडी मारायची आणि तिकडं बासरला निघायचं.
हो बर. हा. अरे बापरे,
याला डगा पाहुणं म्हणतात.
चल.
का रे?
हा
टाटाच्या पुलावून गोदावरीमध्ये उडी मारतून खाली बासरावर निघतो, कसं काय?
हो, मरून बम फुगून तितकं पक्क नाही ना
मरासाठी पोहायला लागलास. लेकरं लागले आंघोळी कराय. लेकरात लेकरं म्हणतात, दादा
दादा.
दादा
बरेच दिवस झालं पाणी नाही आपल्या गावाला.
नाही
हो
हे वर्तमान गावच्या राजाला नाही.
नाही नाही नाही.
जर वर्तमान गावच्या राजाला कळवला, राजा बालोबाल खुश होईल ना आपल्याला.
हा काहीतरी इनाम आपल्याला देईल.
10-5 लेकरांना अंगवले करून आले राजा सभेला,
राजी
आले राजा सभेला.
हो
आले खाली वाकून
राम राम
राम राम राम राम राम राम राम राम. जाळ करा हो महाराज.
गड्यो म्हणून
म्हणण्याचा विचार महाराज.
छापी भिजवा गावाला पाणी नाही. अंग वले कोट केले तर
अहो आपल्या लाल बगीच्यामध्ये चंदन बारवाला पाणी आलंय, पाणी आलंय.
आपल्या गावाला पाणी.
हो.
12,000 शिवबंदी काढली राजा भुजंग. लाल बगीच्यामध्ये 12,000 लोक घेऊन आले. 12,000 रईस लोक चंदन बारवर गेली. कोणी लागला आंघोळी करायला, कोणी लागलं जीवाला लागलं एवढं पाणी पियाला. आनंदी आनंद झाला पाण्यासाठी. पर पाणी पाहते राहिले राजा भुजंग. गावातले लोक काय म्हणतात?
दादा, अरे आपण सगळ्या लोकांना पाणी पाहिलंय, राहिले आपले मालक.
हो, पाहिलं पाहिलं. मालक.
मी जातो गावामध्ये आणि आपल्या मालकाला दोन दोन गोष्टी बदलून ताबडतोब आपल्या गावाकडे निघून जाऊ.
या या पाऊस यायला लवकर या जाऊ.
प्रधान उठला, धावत पळत धावत पळत वाड्यामध्ये आला आणि लागला आपल्या राजाला हाका मारायला. पाया पडू महाराज.
काय रे?
का हो महाराज, आज बरेच दिवस झाले आपल्या गावाला पाणी नाही.
हा,
योगायोगानं आपल्या गावाला पाणी आलंय.
हो
अहो आम्ही सगळ्या लोकांना पाणी पाहिलं, जीवाला लागेल एवढं पाणी पिलंय.
बर.
चला तुम्ही आमचं ऐका,
पाणी
पाणी पाहायला चला.
पालखीच्या खाली राजा भुजंग उतरलेत आणि चालून त्या चंदन बारोवर आले. पर या राजा भुजंगाच्या शिरी महान पाप होत.
होत.
राजा भुजंगाच्या शिरी मोठे कोड होतं. बरं मंडळी, पाण्यावर दोन नजरा पाण्यावर पडते वेळेस पाण्याची दशा झाली काय?
कोड होता कोड.
काय
पाणी बारव साठला.
चाटला.
पाणी बारवा साठला, पाणी बारवा साठला. कोरडी पाछान बारो झाली.
झाली.
फटफट आपल्या कर्मावर आणलं राजा भुजंगानं. मनाला विचार केला, देवा
ओ
देवा
केवढा मी या गावचा राजा भागी दैवाचा, या गावाला पाणी पिया मिळेन दोष माझ्यामध्ये.
आबागी आबागी. हा
पण गावातले लोक काय म्हणतात ते कोणी काढला?
दादा, अरे आपण बस सगळ्या लोकांना पाणी पाहिलंय, जीवा लगान एवढं पाणी पिलंय, पाणी आटलं नाही.
पाहिलं रे दादा. हो. हा.
राजाच्या नजरा दोन या पाण्यावर बड्याबरोबर पाणी आटून गेलंय.
आटून गेलं.
अरे किती याचे डोळे पापिष्ट आहेत हो.
हो.
अरे घ्या याचे डोळे काढून.
आणि बसवा बायलर कोंबड्याचे.
त्यानं लय दिसेल.
दारू पिल्या ते खाऊन घ्यायलेत लोक, ते ठेवीन तर.
मग मंडळी, माणसाला मान मान केवढा आहे सहन करते माणूस, पण तिळा एवढा अपमान सहन होत नाही हो.
करीन करीन, जमणारच नाही.
थोडा अपमान केला कोणा की माणसाला वाटाय नको हे जीवन या जगामध्ये ठेवणं.
मेलेलं बरं.
किती लोक बर का अपमान न सहन झाल्याबद्दल बळी गेले. या राजाने विचार केला, देवा माझ्या तोंडावर निंदा करायलेत, केवढा माझा जन्मही नाही, पण काहीतरी चमत्कार या गोसायामध्ये असावा, या गोसायला शरण जाऊन गावाला पाणी मागा म्हणून दाती तन धरलं, दस्तरुमानानं हात बांधले, शरण गोसायला म्हणजे महादेवासमोर येऊन राजा भुजंग काय म्हणतात? नमस्कार माझा तुमच्या चरणी, नमस्कार माझा तुमच्या चरणी, नमस्कार माझा राजा तुमच्या चरणी.
नमस्कार माझा तुमच्या चरणी, नमस्कार माझा तुमच्या चरणी, नमस्कार माझा महाराज तुमच्या चरणी.
गाय बिचारी ती लागली धुरणी, हा मर दे दे राहोनी राहोनी.
गाय बिचारी ती लागली जुरणी, आंबर देते राहोनी राहोनी.
गाय बिचारी ती लागली धुरणी, हा मर दे दे राहोनी राहोनी.
गाय
गाय बिचारी ती लागली जुरणी, आंबर देते राहोनी राहोनी.
आठवण उद्या राहोनी राहोनी, उद्या राहोनी राहोनी.
आठवण होते.
नमस्कार माझा तुमच्या चरणी, नमस्कार माझा तुमच्या चरणी.
नमस्कार माझा तुमच्या चरणी, नमस्कार माझा तुमच्या चरणी, नमस्कार माझा बुवा तुमच्या चरणी.
दाती तंदरलं दस्तुरमानानं हात बांधले, शरण गोसायला म्हणजे महादेवासमोर येऊन राजा भुजंग काय म्हणतात?
रुसवा का धरिला शंकरा, रुसवा का धरिला, रुसवा का धरिला महादेवा, रुसवा का धरिला?
रुसवा का धरिला महादेवा, रुसवा का धरिला,
धरिला धरिला.
रुसवा का धरिला सदाशिवा, रुसवा का.
जाऊ नका, लग्न लावल्याशिवाय जाऊ नका.
जाऊ नका, जाऊ नका. या मांडवामध्ये, या मांडवामध्ये. तुम्ही जर पक्की हिंमत धरली तर पाणी जाईलच.
कवाची म्हणायची
आणि या जानापुरीला निसनापुरीला पाणी येतंयच.
आमच्या पाठीमागच लागून राहते.
या पुढे या.
शंकर बसले आसनावरती, डाव्या बाजूला शोभे पार्वती.
पाहू याची करामत पाहू.
महादेव बसले आसनावरती, डाव्या बाजूला शोभे पार्वती.
हा महादेव बसले आसनावरती, डाव्या बाजूला शोभे पार्वती.
महादेव बसले आसनावरती, डाव्या बाजूला शोभे पार्वती.
हा डावतीने मांडिला महादेवा, रुसवा का धरिला, रुसवा का धरिला शंकरा, रुसवा का धरिला.
रुसवा का धरिला महादेवा, रुसवा का धरिला, रुसवा का धरिला सदाशिवा, रुसवा का धरिला.
हा पहिल्या डावाला नंदी जिंकिला, दुसऱ्या डावाला लंगोट ठेवला.
पहिल्या डावाला नंदी जिंकला, दुसऱ्या डावाला लंगोट ठेविला.
दुसऱ्या डावाला लंगोट ठेविला, तिसऱ्या डावाला महादेव फसला.
दुसऱ्या डावाला लंगोट ठेविला, तिसऱ्या डावाला शंकर फसला.
कैलासावर बसला महादेवा, रुसवा का धरिला, रुसवा का धरिला शंकरा, रुसवा का धरिला.
रुसवा का धरिला महादेवा, रुसवा का धरिला,
धरिला धरिला
रुसवा का धरिला सदाशिवाय, रुसवा का धरिला.
अहो गोडीन होऊन गेली वनाला, भोळा शंकर तिन भुलविला.
गोडीन होऊन गेली वनाला, भोळा महादेव तिने भुलविला.
कैलासाहुनी आणिला. आ रे राम आ आ आ.
शंकरा
जय जय भोले शिवशंकर, जय जय भोले शिवशंकर, जय जय भोले शिवशंकर, हर हर भोले शिवशंकर.
शंकर जय जय भोले शिवशंकर, जय जय भोले शिवशंकर, जय जय भोले शिवशंकर.
रुसवा का धरिला शंकरा, रुसवा का धरिला, रुसवा का धरिला महादेवा, रुसवा का धरिला.
हॅलो.